आता जो आपण एक शब्द म्हणतो की कदाचित कास्टिंग काउच हाही एक मुद्दा इथे आहे की जो येतो आणि आज इंडस्ट्रीमध्ये येताना अ, आजच्या घडीला बऱ्याच बिनधास्त मुली येत असतील, तितकं अ, गोष्टी बदललेल्या आहेत. पण अजून आपण जर वीस वर्षापूर्वी जर मागे गेलो तर तितकं ते नव्हतं, कारण वर्षागणिक ते बदलत जातं. तर सई जेव्हा इंडस्ट्रीत आली तेव्हा तिला अशा काही गोष्टींना सामोरं जावं लागलं आणि तिथे तिने व्यवस्थित ते मॅनेज केलंय?
टू बी व्हेरी ऑनेस्ट, नाही. आणि मला असंही वाटतं की तुम्ही ज्या प्रकारचे असता तशा एनर्जीज तुम्ही अट्रॅक्ट करता.
हं. हं.
सो मला असं वाटतं की मी पहिल्यापासूनच नो नॉनसेन्स मुलगी आहे आणि माहीत नाही पण माझ्या वागण्यातून, माझ्या वावरण्यातून अशा वाईब्स डेपिक्ट होत असतील तर कोणी माझ्या नादाला लागायला येत नाही फारसं.
हं, हं, हं.
आणि कोणी चुकून आलंच, कोणाला माहीत नसेल तर त्याच्या त्याला कसं उत्तर द्यायचं हेही मी खूप चांगल्या प्रकारे शिकले. त्याच्यामुळे असे एक्सपिरियन्सेस मला थँकफुली नाही आले. पण मला असं वाटतं की तुम्ही जेव्हा या फील्डमध्ये येता तेव्हा तुम्ही सगळ्याची तयारी ठेवून आलं पाहिजे आणि अशी परिस्थिती आली तर त्याला कसं सामोरं जायचं याचीही तुम्हा तुमची तयारी पाहिजे.
बरोबर. हं.
म्हणजे तू जे म्हणालीस ते फक्त ह्या प्रोफेशनमध्ये नाही आहे, ते सगळ्या प्रोफेशनमध्ये आहे.
सगळ्याच.
चांगली वाईट माणसं सगळ्या प्रोफेशनमध्ये असतात. त्यामुळे असं नाही आहे की आता आपल्या फील्डला एक्सपोजर जास्त आहे त्याच्यामुळे हे फील्ड बदनाम होतं, आता नाही आहे. पण मला असं वाटतं इथेही अमेझिंग माणसं आहेत जी मला भेटली. इथेही अपार कष्ट करून काय म्हणूया आपली टार्गेट्स अचीव करणारी माणसं आहेत.
बरोबर.
सो चांगले आणि वाईट कॉम्बिनेशन सगळीकडे असतात आणि हेही फील्ड त्याला अपवाद नाही आहे. पण मला असा एक्सपिरियन्स थँकफुली नाही आला.
नाही आला.